त्या दर्शनाची लागली मला तंद, लहान तुमचे मंदिर लागेना.
हो, लहान तुमचे मंदिर लागेना हो.
तुमचे रूप डोळ्यातून जाईना
जाईना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना.
तुमच्या
तुम्ही जाईना जाईना हो, तुमच्या विना जीव
माझा राहीना.
सद्गुरुराया नका करू दैना दैना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना. श्रीपाद बाबा नका करू दैना दैना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना.
तुमच्यासाठी निळा तळमळ, अश्रूंना भरलं दोन्ही डोळ.
हो, अश्रूंनी भरले दोन्ही डोळ, अश्रूंनी भरले दोन्ही डोळ.
बाबा तुमच्यासाठी जीव
तळमळ, हो, अश्रूंनी भरले दोन्ही डोळ, अश्रूंनी भरले दोन्ही डोळ. गंगा जमुना वाहे दोन्ही नैना, नैना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना. गंगा जमुना वाहे दोन्ही नैना, नैना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना. गुरुराया नका करू दैना, दैना, तुमच्या विना जीव माझा राहीना. श्रीपाद बाबा नका करू दैना, दैना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना.
बाबा तुमच्यासाठी जीव वेळा पिसा,
पाण्याविना तळमळे मासा.
बाबा तुमच्यासाठी जीव
वेळा पिसा पिसा हो, पाण्याविना तळमळे मासा.
आला पुण्यतिथीचा महिना,
महिना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना.
आला पुण्यतिथीचा
महिना महिना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना. सद्गुरुराया नका करू दैना, दैना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना. श्रीपाद बाबा नका करू दैना, दैना हो, तुमच्या विना जीव माझा. बाबा तुमच्या घरी करीन मी लाडस लाडस, तू हरिण मी पारस.
तू हरिणी मी पारस,
तू हरिण मी पारस.
हरिणी मी पारस.
कुशीत घेऊन पाजी प्रेम पाना पाना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना. कुशीत घेऊन पाजी प्रेम पाना पाना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना.
सद्गुरुराया नका करू दैना दैना हो, तुमच्या विना जीव माझा राहीना. बाबा नका करू दैना
दैना, तुमच्या विना जीव माझा राहीना. तुमच्या विना जीव माझा
मित्र, माड काढून खुंटीला लावणं हेही प्रारब्धच असेल का? सद्गुरु राजा नका करू दैना
दैना हो तुमच्या विना जीव माझा राहीना. श्रीपाद बाबा नका करू दैना दैना हो तुमच्या विना जीव माझा राहीना.
परवा मला एक भेटला होता, कुवारखेड गाव आहे बघा, नांद्रा कानडदापाशी जळगाव मध्ये. का रे बाबा एवढा चांगला माणूस, चांगला माणूस म्हणजे देखण्याच्या बाबतीत न बर का, चांगला माणूस म्हणजे शानपण ज्याला असते त्याला चांगलं म्हणतात. का म्हटलं तुम्ही एवढे चांगले माणूस आणि माड का काढली? त्याच्या गळ्याला मी असंच हात लावलाय. आमना छापटा लोकेशना धंदाच राहतो, कळलं त्याला की अहो तपाशी राहना हो. त्यानं म्हटलं का हो नाना तुम्ही एवढे चांगले माणसं माडका काढले हो. ते म्हटले बाबा मला कोरोना झालता, कोरोना झालता मासले कोरोना. मग डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टरांना सांगितलं का त्या बायकोनं सांगितले, असं कसा रे मेंटल डॉक्टर, डॉक्टर सांगतोय माझी का म्हणून, डॉक्टर घेऊन या बरं त्या डॉक्टरला माझ्यापाशी. कोणी केला रे डॉक्टर? अय डॉक्टर डॉक्टर सांगतोय काय हे सडलेलं खा म्हणून.
कुटुंबाला भोगशील मौजा, मग येतील यमाच्या फौजा. कुटुंबाला भोगशील मौजा, मग येतील यमाच्या फौजा.
कुठवर भोगशील मौजा, मग येते यमाच्या फौजा. कुठवर भोगशील मौजा, मग येते यमाच्या फौजा.
कोळपिंपरीला माझी आत्या होती मित्र, आत्या लग्न झाल्यानंतर सहाव्या महिन्याला नवरा मरून गेला माझ्या आत्याबाईचा. ऐका ऐका ऐ! माझ्या आत्याबाईचा नवरा मरून गेला, सहा महिने झाले लग्नाला. वडील आणि आई सांगायची बाळा, ती आत्याबाई म्हणायची असू दे बाळा, कोणाचा भाऊ कोणाची भाऊजाई असू दे. वडिलांना म्हणायची तात्या मी चांगल्या घराण्याने आणेरशे मी, तात्या अहो तात्या, तुम्ही म्हणा वडील शेत, मी चांगल्या घराण्याची आंडरे आहे. शहाण्णव कुर शहाण्णव कुडी मराठ्याची खानदान आहे मला. मी भाऊ जरी वागवायचा नाही मला तुम्ही मेल्यानंतर, भाऊजाई जरी वागवायची नाही मला, हे माझ्या म्हणजे वाड वडिलांची कुडी आहे. इथं माझा जन्म झालाय. माझे काकी चुलते या गावामध्ये, त्यांच्या दाराशी मी बशी बशी पीठ मागीन, पण कुंकू पुसून मी शेण लावणार नाही. आता दोन वर्षापूर्वी आमची आत्या मेली मंडळी, घराची मालकीन झालती आत्या. हो माय आत्या उणे वा आत्या उणे, मालकीन केलत मालकीन. शब्द माझे कळतात का? सहाव्या महिन्याला नवरा मरून गेला. ती आत्या म्हणते मी शहाण्णव कुडी मराठ्याची खानदान आहे मला, मला आजोबा पंजोबा माय बाप चांगलेच माझे, मी कुंकू पुसून शेण लावणार नाही. सहा महिन्याला जरी माझा नवरा गेलाय त्यांचं प्रारब्ध आणि हेही माझं प्रारब्ध, मी हसत हसत पार पाडीन पण मान काढणार नाही.
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म,
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
गुरु केलथा ना स्वामी विवेकानंदाने, मग गुरुनं त्यांचा कॅन्सर का घालवला नाही? मी तुम्हाला विचारस मी, अय माळ काढणार हो, लाज नाही का वाटत? स्वामी विवेकानंदाचा कॅन्सर स्वामी विवेकानंदानं का नाही घालवला? मग स्वामी विवेकानंदांना माळ काढली का हसत हसत प्राण सोडला?
हसत हसत.
हसत हसत प्राण सोडला ना. मग गुरुनं
निर्धार ये वरमा तू गुण ये, निर्धार ये वरमा तू ये, निष्ठावंत भाव
भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
जनक राजाची मुलगी होती सीता. गवता गवताची गादी केलती. गवताची गादी वनवासात असताना, ऐका रे, गवताची गादी आणि खडकाचा उशा, खडकाचा उशा. काय गड्या, काय चाललंय रे नेमकं? जनक राजाची कन्या, विश्व मालकाची घर धनीन, वनवासात असताना गवताची गादी, गवतावर झोपायची, गवतावर आणि खडकाचा उशा. गप्पा आहेत का या? माडका नाही काढली सीतेनं? मग का नाही काढली? पायाला हात लावला दशरथ राजांचा, माईचा, कैकई बाईचा, तिघांचा पाया पडले राम. लक्ष्मणाला आरुडी दिली, लक्ष्मणा येतो. उर्मल्यानं नुसता घास नवऱ्याच्या तोंडात घातलेला होता, फक्त आ केलेला जपडा लक्ष्मणाचा. कानावर बातमी गेली भाऊची, लक्ष्मणा सांभाळ आई वडिलांना येतो. तसाच लक्ष्मण उठून उभा राहिला. घर धनीन म्हणती उर्मेला एवढा घास खावा. तसं नसतंय ग.